नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच आहे, काकडी आणि गुळाचा आज आपण पारंपरिक पदार्थ करणार आहोत. आता हा नेमका काय याला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा 2 काकडी घेतल्यात आणि इथं आपण गूळ घेतलंय. आता गूळ आहे ना ते बाजूला ठेवूयात, कुठं वापरायचं ते तुम्हाला पुढे सांगतेच. आपण घेतलेली काकडी आहे ना ती छान स्वच्छ धुवून पुसून घेतलेले बरं. आता काकडीचा पुढचा जो भाग असतोय ना ते आपण काढून टाकूया. आणि इथं बघा एक मोठं ताट घेतलंय आणि खिसणी घेतले. तुमच्याकडे छोटी खिसणी असेल ती घेतला तरीसुद्धा चालेल बरं का. आता या खिसणीने आपल्याला ही काकडी आहे ना ती खिसून घ्यायची आहे बरं का. आणि तुमच्याकडे काकडी ही अशीच असावी असं काही नाही, कुठल्याही प्रकारची काकडी असली ना तरीसुद्धा चालेल. पण तुम्हाला सुरुवातीला काय काळजी घ्यायची आहे माहिती आहे का, काकडी खिसून झाली ना थोडासा तुकडा खाऊन बघायचा आहे, कारण बऱ्याच वेळा बघा काकडी कडूसुद्धा असते, मग आपल्या पदार्थाची चव बिघडायला नको. सुरुवातीलाच काकडी खाऊन बघायची. तर आता ही खाऊन बघितलेली काकडी कडू नाही, त्याच्यामुळे दोन्ही काकडी इथं छान अशा खिसून घेतलेल्या आहेत. आता इथं मी 2 काकडी घेतल्यात. तुम्ही म्हणाल छोटी काकडी असली तर किती घ्यायचं किंवा याच्यापेक्षा मोठी काकडी असली तर किती घ्यायचं. तुम्हाला असं प्रमाण सांगणार आहे सर्वांचं, जेणेकरून तुमची काकडी छोटी असो किंवा मोठी असो प्रमाण अजिबात बिलकुल सुद्धा चुकणार नाही. सर्व साहित्यांचं ना वाटीने मोजून प्रमाण सांगते, म्हणजे तुमचं अजिबात चुकणार नाही. आता बघा काकडीचा खीस आणि जे काकडीचं पाणी असतं ना ते आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आपल्याला ना काकडीचा रस हा वेगळा करायचा नाही, तो सुद्धा या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. तर बघा एक वाटी भरून काकडीचा खीस आणि काकडीचं पाणी घेतलंय, त्याचबरोबर पाऊण वाटी इतका गूळ घेतलेला आहे आणि त्याच्या निम्मे म्हणजे अर्धी वाटी इतकं ओलं खोबरं खाऊन घेतलेलं आहे. अगदी तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता घेणार आहोत रवा. तर रवा ना बारीक घेतलाय, तुमच्याकडे जर मोठा रवा असेल ना तर एकदा मिक्सरला फिरून घ्या, तो इथं वापरू शकता. तर नाही तर बारीक रवा पाऊण वाटी इतका घेतलेला आहे. काकडीचा खीस बघा एक वाटी घेतलेला आहे, पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, पाऊण वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इतकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला एक वाटी करायची आहे आणि सर्व साहित्य असं मोजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथे प्रमाण तर सर्व साहित्याचं समजलंच असेल. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये ना आपण फक्त 2 चमचे इतकंच तूप घालणार आहोत. आजच्या रेसिपीसाठी आपल्याला 2 चमचे इतकं तूप हे पुरेसं होतं. आता तूप गरम झालं की आपण घेतलेला रवा घालूयात आणि रवा आपल्याला हलका सोनेरी रंग येऊसपर्यंत परतून घेऊयात. तर तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं. आपण करत आहोत धोंडस किंवा काही भागांमध्ये खांडवी म्हणतात. हा कोकणातला ना पारंपरिक पदार्थ आहे. पूर्वीचे लोक ना हा पदार्थ करतात. आता बघा आपण वेगवेगळ्या प्रकारचे केक वगैरे असे पदार्थ करतो, पण पूर्वी ना असे पदार्थ जास्त प्रमाणात केले जायचे, जे की ते खूप छान चविष्ट असायचे आणि अगदी आठवडाभर टिकणारा पदार्थ. बघा गॅस बारीक ठेवून छान लालसर हलका रंग येऊसपर्यंत रवा भाजून घेतलेला आहे. रव्याचा ना असा रंग येऊसपर्यंत आपल्याला परतत राहायचा आहे. फास्ट गॅसवरती रवा हा जरासुद्धा भाजायचा नाही, बारीक गॅसवरतीच रवा भाजून घ्यायचा आहे. भाजलेला रवा ना खाली एका डिशमध्ये काढला आहे. आता तोच पॅन गॅसवरती ठेवला आहे. आता पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे काकडीचा खीस आणि जे काकडीचं पाणी होतं ना ते घालून घेणार आहोत.
आता ह्याच्यामध्येच आपल्याला घालायचं आहे गूळ. आता गूळ पण जसं जसं वितळेल ना तसं तसं ते पातळ होतं आणि काकडीचं सुद्धा पाणी पातळ आहे. ह्याच्यामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपण वरून पाणी किंवा दुधाचा कशाचाच वापर करणार नाही. आता गूळ हा बारीक बारीक ना असा चिरून घेतला आहे. तुम्ही खिसून गूळ घेतलात ना तरीसुद्धा चालेल, हे तर लगेच विरघळला जाईल. पण गूळ फोडून मात्र घ्यायचा नाही. जर गूळ फोडून घेतलात ना तर गुळाचे ना मोठे मोठे खडे राहतात, त्याच्यामुळे पातळ पातळ चाकूने चिरून घ्यायचा. मी बरेच वेळा ह्याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे गूळ कसा पातळ चिरायचा. बघा अगदी 2 ते 2.5 मिनिटांमध्ये गूळ आपला छान प्रकारे इथं वितळलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी ना साखर वापरा तरीसुद्धा चालेल, पण गूळ वापरल्यामुळे हा पदार्थ आपला आणखीनच पौष्टिक होतो ना. आणि पूर्वीसुद्धा गूळच वापरायचे बरं का. गूळ असा ना हा काळसर वापरायचा जो की ऑर्गॅनिक असतो, केमिकल युक्त असतो. आता बघा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं खोबऱ्याचं किंवा ओलं खोबरं खवून घेतलेलं ते घालून घेऊयात. आता छान असं आपण मिसळून घेऊयात. बघा गूळ वितळल्यामुळे ना छान असं हे ओलसर म्हणजेच की पातळ मिश्रण झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण घालणार आहोत ड्रायफ्रूट. तर इथं मी फक्त बदामाचेच काप घातलेत आणि थोडीशी वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे. पूर्वी ना ड्रायफ्रूट वगैरे जास्त असे घालायचे नाहीत, घरामध्ये असले थोडे प्रमाणामध्ये तरच घालायचे. मी पण सुद्धा इथं थोडेच ड्रायफ्रूट घातले, थोडेसे बदामाचे काप. आता ना आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे जो आपण भाजून घेतलेला रवा होता ना तो घालून घेणार आहोत. आता कुठलाही गोडाचा पदार्थ असेल त्याच्यामध्ये थोडंसं मीठ वापरलं ना तर त्याची चव वाढते, त्याच्यामुळे थोडंसं पाव चमच इतकं मीठ आणि थोडीशी हळद घालूयात, म्हणजे रंग याचा छान येतो. बरेच जण पिवळा रंगसुद्धा घालतात, पण रंग खाणं तितकंसं योग्य नाही, त्याच्यामुळे थोडीशी हळद घालायची. आणि आता आपण छान हे मिसळून घेणार आहोत. आता तुम्हाला वाटेल रवा शिजण्यासाठी वरून पाणी किंवा दूध काही वापरायचं का, तर अजिबात नाही. जे काकडीचं आणि गुळाचं पाणी सुटलं ना त्याच्यामध्येच हा रवा आपला फुलला जातो, त्याच्यामुळे वरून तुम्हाला काहीच वापरण्याची गरज नाही. त्यामुळे तुम्हाला सांगितलं होतं रवा हा बारीकच वापरायचा, म्हणजे तो लगेच फुलला जातो. आता बघा छान असं मिसळून घेतलं, ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुठळ्या गाठी नाहीत. बघा एकदम मऊसूत तुम्हाला वरूनच दिसत असेल. आता आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला ना तो छान प्रकारे फुलण्यासाठी आपण ह्याला एक दणदणीत छान वाफ देऊयात. अगदी 2 ते 2.5 मिनटं आपण ठेवणार आहोत, ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा नाही, नाहीतर तळाला हे लागण्याची शक्यता असते म्हणून. बघा एक 2 ते 3 मिनिटांमध्येच मी झाकण काढलं, गॅस बारीक ठेवलेला होता. हे तळाला आपला अजिबात चिटकलेला नाही, रवा आपला छान प्रकारे फुललेला आहे. थोडंसं मिश्रणाचा हातावर असा गोळा करून बघायचा. बघा हे मिश्रण हाताला चिटकत नाही किंवा ह्याचा छान प्रकारे गोळा होतोय. मग आपण गॅस बंद करून घेऊयात. तर खाली बघा एक स्टीलचं इथं मी पातेलं घेतलं. पूर्वी ना असंच एखादं स्टीलचं पातेलं, जर्मनचं पातेलं किंवा स्टीलचा डबा वापरायचे बरं का. आता जर तुमच्याकडे केक टीन असेल ना तर तुम्ही केक टीनचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता बघा जे पातेलं आहे ना त्याला आपण तूप लावून घेणार आहोत, म्हणजे हे बाहेर निघण्याच्या टायमाला ना हे पातेलं आपलं अजिबात अजिबात चिटकणार नाही, सहजपणे बाहेर निघेल.
पातेल्याला सर्व बाजूने तूप लावून झालं की आपण तयार केलेलं मिश्रण ह्याच्यामध्ये घालूयात. हे गरम गरम असतानाच प्रोसेस करायचे पण आपल्याला हे छान असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजेच की थापून घ्यायचं आहे. पण इथं मी ज्यावेळेस कालत्याने करते त्यावेळेस व्यवस्थित येत नाही, म्हणून आता काय करायचं आहे माहिती आहे का, आपल्याला एक पेला घ्यायचा आहे. पेलेच्या पाठीमागच्या बाजूने आपण तूप लावून घेणार आहोत आणि छान एकसारखं ना असं थापून घेणार आहोत. असं पेल्याने दाबल्यामुळे ना जोरसुद्धा आपल्याला देता येतो, म्हणजेच की छान एकसारखं असं आपण थापून घेणार आहोत, म्हणजे कुठेही पोकळी राहायला नको ना म्हणून. तर तुम्हाला आत्ता वाटेल हे छान थापून एकसारखं झालं म्हणजे हे खाण्यासाठी तयार झालं का, तर नाही, आणखीन एक आपल्याला स्टेप करून घ्यायची आहे. ती म्हणजे बघा काय, आता पातेल्यामध्ये छान एकसारखं थापून झालं की याच्यावरती झाकण ठेवूया. आणि गॅसवरती बघा अगोदरच एक 10 मिनिटं ना तवा असा गरम करायला ठेवला होता, त्याच्यावरती हे पातेलं नेऊन ठेवायचं. आणि आता आपण ना एक 15 ते 20 मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. गॅस मात्र बारीक ठेवायचा. बघा तुम्हाला इथं थोडक्यात थोडा सेटअप दाखवला. आता आपण 20 मिनिटं झाल्यानंतर ना मी गॅस बंद करून हे खाली काढून ठेवलं होतं. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याला हात लावायचा नाही, नाहीतर हे खूप गरम असं असतं. आता बघा ह्याच्या ज्या कडा आहेत ना त्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत आणि हे जे पातेल आहे ते आपण पलटी करणार आहोत, म्हणजे याच्यातनं सहजपणे हे बाहेर निघेल. बरेच जण ह्याला रवईसुद्धा म्हणतात बरं का, म्हणजे ज्या त्या भागामध्ये ह्याला वेगवेगळं नावाने ओळखलं जातं. पातेलं पालथं केलं ना तर असं जरा थापून घ्यायचं, म्हणजे ना सहजपणे बाहेर हे निघलं जातं. आणि बघा अगदी मऊ झालेलं आहे आणि खालून तळाला अजिबात चिटकलेलं किंवा करपलेलं नाही. छान प्रकारे ह्याला वाफ बसलेली आहे. आणि आता आपण कापून घेणार आहोत चौको चौकोनी आकारामध्ये किंवा अगदी केक कसा कापतो ना त्या आकारामध्ये सुद्धा कापू शकता. पूर्वी ना सगळे एकत्र आले की गावाकडे हा पदार्थ करायचे बरं का, आणि चुलीवर करायचे. आता मी गॅसवरती काय केलं माहिती आहे का, तवा ठेवून तव्यावरती पातेलं आणि बारीक गॅस करून वाफ काढून घेतली. पण गावाकडे चुलीवर काय करायचे माहिती आहे का, जो आर असतो ना की निखार म्हणतात त्याला, तो बाहेर काढायचे आणि आरावरती हे पातेलं ठेवायचे. पूर्वी ना हा पदार्थ जास्त प्रमाणात बनवायचे, म्हणजे ह्याच्यासाठी जे साहित्य लागतं ना ते घरामध्ये सहजपणे असायचं, जसं की रवा आणि गूळ आणि जी काकडी आहे ती तर शेतामध्ये असायचीच, त्यामुळे सहज हा पदार्थ बनवला जायचा. पूर्वी ना गोड काय खायचं झालं की असे पदार्थ करून खायचे आणि अगदी पूर्वीचे लोक गोडसुद्धा जास्त खायचे बरं का. बघा अगदी छान अशा ह्याच्या वड्या पडल्या, जसं की केक असतो का नाही तसं, म्हणजे मुलांना केक आहे म्हणून जरी दिलात ना तुम्ही तरी सुद्धा ते खातात. इथं मोडून दाखवल्यावर बघा अगदी मऊसूद छान झालाय की नाही, आणि ह्याच्यामध्ये गूळ वापरल्यामुळे छान गोड अशी चव आलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.